जळगाव जिल्ह्यातील सर्वात महत्त्वाच्या असलेल्या हतनूर धरणाच्या दरवाजाच्या दुरुस्तीचे काम मेकॅनिकल यांत्रिक विभागाद्वारे सुरू असल्याचे वरिष्ठांकडून सांगण्यात आले. या ठिकाणी कार्य करणाऱ्या कर्मचाऱ्यांची सुरक्षा वाऱ्यावर असल्याचे धक्कादायक दृश्य पाहण्यात येत आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की या ठिकाणी धरणातील साठवलेल्या पाण्यास अडथळा म्हणून कार्य करणाऱ्या गेटच्या देखभालीचे काम खाजगी कंत्राटदारांकडून सुरू असून साधारणतः 10 ते 15 कर्मचारी असुरक्षितरित्या काम करीत आहे. त्यांना कुठली सुरक्षा उपकरणे पुरवण्यात आलेली नाहीत. अक्षरशः जीवाशी खेळले जात असल्याचे दिसून येत आहे. परंतु या ठिकाणी पाटबंधारे विभागाचा कोणताही वरिष्ठ अधिकारी नाही. त्यांना दूरध्वनीद्वारे याबाबत विचारले असता सदरील देखभालीचे काम हे मेकॅनिकल यांत्रिक विभागाचे असल्याचे सांगत काढता पाय घेतला. तर या महत्त्वाच्या धरणावर कर्मचाऱ्यांचे बरे वाईट झाल्यास याला जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित होत आहे. तर याबाबत संबंधित विभाग खाजगी कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेसाठी उपाययोजना करण्याच्या मागणीसह संबंधितांवर चौकशी करणार का असा प्रश्न उपस्थित होत आहे. Bureau report, Mahanews 19, Jalgaon.